आता आपण पाटणबद्दल बोलूया. पाटण मतदारसंघामध्ये काय गणित आहेत या ठिकाणी पाहिलं तर शिंदे गटाचं पारडं जे आहे ते खूप जड दिसतंय, त्यामुळं संभाव्य आमदार कोण आहे, त्यांच्या विरोधात कोण होते पाहूया.
अगदी. आणि पाटण हा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा असा मतदारसंघ राहिला आहे, कारण इथं Shambhuraj Desai यांना शिंदे गटानं तिकीट दिलं होतं आणि पुन्हा एकदा पाटणकरांनी Shambhuraj Desai यांनाच आपला आमदार म्हणून निवडलेला आहे असं दिसतंय. संभाव्य आमदार म्हणून Shambhuraj Desai यांच्या नावावरच आता मात्र शिक्कामोर्तब झालाय. तर ठाकरे गटाकडून Harshad Kadam यांचं एक मोठं आव्हान या Shambhuraj देसाईंच्या पुढे होतं, परंतु याच मतदारसंघात बंडखोरी देखील झाली होती आणि नामसाधर्म्याचे अनेक उमेदवार देखील उभे होते, तरी देखील इतकी सगळ्या आव्हानांवर मात करत Shambhuraj Desai यांनी मात्र आपला पाटणचा गड राखलेला आहे आणि Shambhuraj Desai इथं पुन्हा एकदा संभाव्य आमदार म्हणून समोर आलेले आहेत. वैष्णवी,
तर नेमकं Shambhuraj Desai यांना आपला हा गड पुन्हा का मिळाला याची काय कारण आहेत जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी संभाजी थोरात यांच्याकडून. थेट जाऊया पाटणमध्ये. संभाजी, काय सांगाल, Shambhuraj Desai हे तिसऱ्यांदा पाटणचा आपला गड राखताना दिसतायत, काय कारण आहेत?
पाटण विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे नेते Shambhuraj Desai यांच्या पुढं अपक्ष उमेदवार सत्यजित पाटणकर आणि महाविकास आघाडीचे Harshad Kadam यांनी आव्हान उभं केलं. या ठिकाणी Shambhuraj Desai यांचा असलेला संपर्क, त्याचबरोबर या ठिकाणी Shambhuraj Desai यांनी आणलेला विकास निधी याच्या जीवावर शंभूराजे पुन्हा एकदा बाजी मारतील असं चित्र आहे. या मतदारसंघात अनेक आरोप प्रत्यारोप झाले, प्रचार खालच्या पातळीला पोहोचला, मात्र या ठिकाणच्या जनतेनं सध्या तरी विकासाला बाजू दिल्याचं दिसतंय. त्यामुळे Shambhuraj Desai हे सहज निवडून येतील असंच चित्र आहे.